नमस्कार, तर आज आपण बनवतोय एकदम झणझणीत असं गावरान पद्धतीने अंड्याचा रस्सा. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे मी एका कढईमध्ये चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण दोन कांदे चिरून घातलेले आहेत, आलं लसूण हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर कांदा छान परतल्यानंतर हे आपण एका बाजूला करून घेऊया आणि यामध्येच आपण घालणार आहोत सुकं खोबरं आणि तीळ, पांढरे तीळ आपण घातलेले आहेत आणि हेही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता सगळे जिन्नस छान परतून झालेले आहेत. तर हे थंड करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि हे आपल्याला कमीत कमी पाणी वापरून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. चला तर मग इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. इथे एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि तयार केलेलं वाटण यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट वाटण छान परतल्यानंतर यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. तर मसाल्यांमध्ये इथे मी हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला घातलेला आहे. हे मसाले देखील आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. जितका मसाला छान परतला जाईल भाजी तितकीच टेस्टी होते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घेतला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि तेही थोडंसं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं करून घालूया. पुन्हा एकदा मिक्स करते आणि अजून पाणी घालून घेते. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि आता ही भाजी आपल्याला छान आठ ते नऊ मिनिट उकळून घ्यायची आहे मध्यम आचेवर. आठ नऊ मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजी आपली छान उकळलेली आहे. आता यामध्ये आपण उकडलेली अंडी घालणार आहोत. तर इथे मी दाखवल्याप्रमाणे अंडी अशी सुरीने चिरून घ्यायची आहेत, त्याला चिरा पाडून घ्यायच्या आहेत आणि भाजीत सोडायचं आहे.
चला तर मग अशा प्रकारे मी सगळी अंडी भाजीमध्ये घालून घेतलेली आहेत आणि हे थोडं मिक्स करून घेऊया आणि अगदी दोन ते तीन मिनिट भाजी उकळून घेऊया. दोन तीन मिनिटानंतर भाजी उकळलेली आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करूया. आणि तयार झाली आहे आपली महाराष्ट्रीयन स्टाईल अंड्याची रस्सा भाजी. ही भाजी भाकरीबरोबर खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.